गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन. तर मंडळी, या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपण मागील भागामध्ये ऐकलं की तानाजी आणि मी मुलगी बघण्यासाठी गेलोत. मुलगी पसंत पडली नाही हे तानाजीपाशी निरोप दिला मी आमच्या खानाखुनात. मग 4-8 दिवस असे गेले. मग एका दिवशी आमची आणि तानाजीची मीटिंग होती. मीटिंग म्हणजे आमची ठरलेलीच असते मीटिंग. कुठं त्याला काम नसलं, मला नसलं महत्त्वाचे, अगर की शक्यतो कुठं गेलेलं नसेल तर रात्रीच्याला मीटिंग आमची असायचीच. मग अशीच मीटिंग होती आमची. मग गप्पा मारत मारत इकडल्या तिकडल्या मारत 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 म्हणला, गुरु हां बोल ना, काय मला एक विचारायचं आहे म्हणलं तुम्हाला. विचार ना, त्यात काय विचारासारखं. तुम्ही मुलगी चांगली बी म्हणलं नाही, फक्त हां तुम्हाला करायची ना करायचं हा वेगळं आहे म्हणलं, पण मुलगी काय, मुलीत दोष गुण काही तिचं काही सांगितलं नाही म्हणलं, फक्त नको म्हणून सांगितलं. म्हणजे नेमकं तुम्ही बघतात काय म्हणला मुलींचं? मुलगी तर मला चांगली वाटली. मी कुठं म्हटलं की मुलगी चांगली नाही म्हणून? मुलगी चांगली आहे. आपण <clears throat> कुणाच्याही लेकराला नावं ठेवायचं नाहीत. मग काय झालं म्हणलं तुमचं, मग कशामुळं नाही म्हणतात? अरे बाबा, कशामुळं नाही म्हणतात म्हणजे माझ्या ज्या पाहण्यातल्या गोष्टी असतात ना, निरीक्षण असतं, त्या निरीक्षणामध्ये काही उतरल्या नाहीत गोष्टी. तू काय असा विचारलात म्हणलं? नाही, ताई म्हणल्या होत्या की काय म्हणलंय मग नाही का होय, काय सांगाय पाहुण्याला म्हणून मला म्हणले, म्हणून मी तुम्हाला विचारले. असं होय, बरं बरं बरं, असू दे. तर <clears throat> मग तुम्ही नेमकं पाहतात काय म्हणला तुम्ही?
आता ह्याचा कावा <clears throat> मला चांगला माहिती आहे, कारण चांगला दोस्त आहे माझा. याची एक सवय आहे, डायरेक्ट कधी बोलायचं नाही, त्याला लांबून घेर मारून तिथं आणायचं. त्याच्या डोक्यात काय चाललंय हे मला चांगलं कळत होतं, म्हणून मी फिरकीच घ्यायचं ठरवलं. म्हणजे काय, म्हणजे नाही तुम्ही मुलगी पाहतात म्हणजे काय असं असतात म्हणलं, वेगवेगळे त्याचे काही असतात. म्हणलं तर तुला एक सांगू का म्हटलं, एक गोष्टीवर मी कुठलीही मुलगी अथवा समोरच्या व्यक्तीचं भविष्य हे करू शकत नाही, त्याला अनेक गोष्टीचं साम्य लागतं. म्हणजे अनेक म्हणजे कोणत्या कोणत्या, तुम्ही त्या मुलीचं काय पाहिलं नेमकं? म्हणलं काय नाही, चेहरा पाहिला, थोडेसे केस असं तिला पदर साड म्हणलं होतं त्यावेळेस थोडेसे पाहिले, पाय पाहिले म्हणलं, पायाचे नखं पाहिले असे लांबून, पायाचा पंजाय कसा आहे हे पाहिला, हाता इथून पाहिले म्हणलं, तिनं तर इथून झाकून घेतलं होतं म्हणलं, पण पुढले हात पाहितले असे करून बसली होती ती. हां, मग हात पाहिले म्हटलं, मग ते एवढं पाहिलं म्हणलं, बस. नाक पाहिलं म्हणलं, नाकाची ठेवण. मी हे बघ, मुलगी पाहायची असेल ना तिला अनेक सर्व गोष्टी पाहायच्या असतात म्हटलं, एकावर नाही बघत. प्रत्येक गोष्टीमध्ये एक त्या मुलीचा त्या व्यक्तीचा स्वभाव दडलेला असतो. केसाच्या स्टाईलमध्ये केसाचे समजा असतात हे केस केस कसे आहेत, कुरळे आहेत का कसे आहेत, केसाचा कलर म्हणजे आता ते कलर लावणं हा विषय वेगळा आहे, पण केसाच्या शायनिंग असतात. आता ते आधुनिक बऱ्याच वेळ केसाच्या बाबतीत काही ओळखता जास्त येत नाही म्हटलं, परंतु काय म्हणलं ते केसाचं एक असतं म्हणलं, केसाची ठेवण असती, इथला जो भाग असतो मुलींचा हे इथं ही जी भाग असतो याचं असतं, कपाळाची रचना असते, भुवया असतात, डोळे असतात, डोळ्याचा कलर बघता येतो म्हणलं. आता तुला एक सांगू का म्हटलं, ही गालाच्या ह्याच्यावरून काढता येतं म्हटलं, ही नका असतात, ही नकाच्या समोरचा जे असतं भाग याच्यावरून पण आपल्याला बघता येतं म्हणलं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी एकावर अवलंबून नसतं. <clears throat> ही तळ हात असतो, जरी असे करून बसले असं जर बघितलं तर हितला भाग बघितल्यानंतर सुद्धा लक्षात येतं म्हटलं ही कशी व्यक्ती ते बऱ्याच कळतं म्हटलं याच्यावर. जरी असं करून जरी कोणी असं बसले असले, असे बोलत असले असे तर हितल्या भागाहून सुद्धा बरंच कळतं म्हटलं. हे बनकट असतो म्हटलं, हे तर रेषा असतात म्हटलं, ह्याच्यावरून कळतं. आता तुला एक सांगू का म्हटलं, त्याला अनेक आहेत गोष्टी बघण्यासाठी, वेगवेगळ्या गोष्टी बघाव्या लागतात.
त्याच्यावर ते काय होतं म्हटलं, एवढं बघितल्यानंतर त्या व्यक्तीचे स्वभाव, ती काय करू शकते, ती कशी आहे, तिची वर्तणूक कशी आहे, मनानं कशी असू शकते, बऱ्याचशा गोष्टी कळतात म्हटलं. पण सर्व गोष्टी बघावं लागतात म्हटलं, सर्व गोष्टीचा विचार करावा लागतो. ज्यावेळेस ह्या गोष्टी एक समसम प्रमाणात यायला लागलं, समजा ज्यांची टक्केवारी जास्त 50च्या पुढे भरायली तर आपण ते खरं धरायचं म्हटलं. 1-2 टक्क्यावर आणि 10-5 टक्क्यावर नाही धरायचं म्हणलं. त्याच्या असं टक्केवारी काढावं लागते, त्याचा अंदाज करावा लागतो. आता तुला वाटेल म्हटलं नाक आहे, नाकाचा शेंडा, ही नाकाचा शेंडा, शेंडा असतं, इथला भाग असतो, चेहऱ्याचं जी इथली ठेवण आहे ही ठेवण असते. अशा अनेक गोष्टी आहेत, त्वचावरून काढता येतं म्हटलं. तू आता तुला कुठलं मन सांगू म्हटलं मी नेमकं. नाही हो, तुम्ही नुसतं बघितलं की नाही म्हणलात म्हणून म्हणलं. हे बघ, तू कसा आहे, लय भावरंग आहेस म्हणलं, तू साधा भावरंगा नाहीस म्हणलं, तमाशा कलावंत आहेस म्हणलं, फिरकी मारायची सवय तुला म्हणलं, तू डायरेक्ट का विचारत नाहीस तुम्हाला? जसं का ते ताकाला जायचं मोरवा लपून ठेवायचा म्हणजे, मोरवा लपून ठेवायचं म्हणजे माहिती आहे ना तुला, की शेजारणीकडे जायचं, मोरवा लपवायचा, मागं ठेवायचं आणि म्हणायचं काय काकू <laughs> म्हैस आहे म्हणा तुमच्यात, हो आहे की ग, आहे आहे <laughs> म्हैस आहे, मग दूध देते का हो? देते आपलं, देते थोडे आपल्या घरच्या पुरतं, चहा पाण्यापुरतं. मग अहो, चहा पाण्यापुरतंच देते होय, मग काही दही फी लावत नाहीत का? दूध काही उरले असे लावतात, कधी मध्ये लावतात की <laughs> दही लावतात. मग दही, मग तुम्ही दही लावल्यास मग ताक बी करत असतात की हो काकू, करतात कधी असल्यास. मग का गं एवढं विचार नाही, मला ताक पाहिजे होतं म्हणून. तसा भावरंग काहीच म्हणलं तू, तुला डायरेक्ट विचारता येत नाहीत का म्हटलं? तू डायरेक्ट विचार ना, तुला काय विचारायचं आहे? मी जी पाहिलेली मुलगी त्याबद्दल विचारायचं आहे का आपण ती तुझी जी प्रियशी होती ती अशा कशा स्वभावाची ही तुला विचारायचं, तुम्ही पाहिलं काय तिचं, तुम्ही कशा अंदाज काढले ही विचारायचं, एवढं नेमकं सांग म्हटलं. माझ्याबद्दल बोलतो का त्या ह्याच्याबद्दल बोलतो? सांग, स्पष्ट सांग ना. मग कुठं बोलतोय मी? त्या कुत्रीहून गप्प बसला. मग असं खाली म्हणतो <laughs> मुरक्या मुरक्या हसायला. हे बघ तानबा, तुला सांगतो, तू डायरेक्ट बी विचारू शकतोस की गुरु म्हणाव जी ती बघितलेली माझे जे प्रिय ती तुम्हाला कसं काढलं, तुम्ही कसे अंदाज काढले, काय काढले हे मला सांगा, तुम्ही कसं कसं बघितलं मी सांगेल ना म्हणलं तुला. तसं डायरेक्ट विचार ना, माझ्याबद्दलचं कशाला विचारतो रे? हां, पांचटपणा बरं तुझा.
निवळ तू समोरच्याला काय उल्लू समजतो काय रे? हां, असं बिघडलं केलं मी. नाही नाही का राग यायला बाबा तुम्हाला. म्हणलं राग नाही रे, मग करतोच तसं म्हणलं तू काय रे म्हणलं. हां की सांग तुझ्याबद्दल सांगायचं आहे का, तुझ्या त्या तिच्या ते प्रेयशीबद्दल बोलू का, सांगू का म्हणलं तिचं कसं काय काय बघितलं तुम्ही नेमकं आणि कसा मी अंदाज ठरवला आहे ती. बघ नीट ऐक म्हणलं, मग तू मला हो अगर नाही म्हणायचं. तू जर तिच्याबरोबर राहिलास का नाही, तू तिच्याबरोबर राहिला, तिचा स्वभाव म्हणजे तू बऱ्याच वर्षापासून तिला जाणतोच. आता मी जी काही गोष्टी सांगतो ती जुळत्यात का ती बघ. मी अंदाज मी फक्त 20 मिनटं बघितलं तिला, 20 मिनटामध्ये काय काय मी तिचा अभ्यास केला आणि मी जसं सांगल तसं तू ऐकून घ्यायचं आणि त्याचं हो अथवा नाही म्हणायचं उत्तर. सांग. करू सुरुवात, कुठून सुरू करू सांग. सर्वप्रथम आपण डोक्यापासून करूया म्हटलं. त्या व्यक्तीचा म्हणलं, ज्या ज्या व्यक्तीचा आता तुझी काय आहे ती बघ, ज्या व्यक्तीचा म्हणजे तुझी जी होती ती व्यक्तीचं आठव. हां, ज्या व्यक्तीचा चेहरा असा चौकोनी असल्यावर थोडासा खाली किंचित असा असतो म्हणलं, थोडंसं तर थोडेसे गाल थोडेसे किंचित घुबरे असतात म्हटलं. लक्षात घे. ती व्यक्ती जास्त करून काय करते आणि तिचे डोळे असे बारीक असतात म्हटलं, असे असे बारीक डोळे असतात म्हटलं. तिच्या भवाया आता समजा ती कट करून ती भवाया नाही, पण ज्या भवाया रेखीव नसतात जास्त, असं रेखीव जास्त असं म्हणजे एवढं नाही पण बऱ्यापैकी असतात म्हटलं. कपाळाचा भाग म्हणलं हे इथला असा असा थोडासा हे असतो म्हटलं, किंचित फुगीर असतो आणि इथं थोडंसं भवऱ्यासारखं होतं म्हटलं. तर तर ती व्यक्ती कशी ती बघायचं, तुला सगळे वर्णन सांगतोय त्या मुली तुझ्या पाहिलेल्या प्रेयसीचं वर्णन बघ. तिचं काय काय होतं, ती नाकाचं ती इथला गाल, आपलं गाल, नाकाला शेंडा होता म्हणलं जास्त, बरोबर आहे, लई लांब लचक नाक नव्हतं, मध्यमच नाक होतं. तिचे डोळे बारीक होते, नीट आहे का बघ आठव, तिचे डोळे बारीक होते. मग ती प्रत्येकाचं मी वर्णांचा कसं भविष्य ते सांगणार आहे तुला, ऐकून घे फक्त. तिचे हात म्हणजे असे डबरे होते म्हणलं जरा, म्हणजे हातामध्ये रेखीवपणा जास्त नव्हता, म्हणजे हात बघायला असं आकर्षक हात नव्हते एवढे पाहिजे तसे.
आकर्षक हात नव्हते. आणि तिचा जी हाताचा जी पुढला जे पंजा आहे ते असा म्हणजे बुटका होता, बुटकस बुटकस म्हणजे जास्त लांब लचक नव्हता, असं लांब असे बोटं नव्हते म्हटलं. हां, एक. आणि ती ज्यावेळेस अशी होती तिच्या हातावर अनेक रेषा छेडलेल्या होत्या म्हटलं. तिनं ज्यावेळेस हात असं असं करून ते बघत बोलत मग त्यावेळेस तिच्या हातावर मी रेषा असं बघितल्या तर हातावर ह्या जी इथल्या शुक्र ह्याच्या उंचावटीवर अशा, आणि तिचा हात म्हणजे रेषानं भरलेला आहे जास्त. बघ नीट बघ, हां, रेषानं बोटं असे लांब लचक नाहीत, मोजकेच आहेत. नकाची ठेवण पण असे आतमध्ये घुसलेली बघ म्हणलं. असं ज्यावेळेस असतं की नकाची ठेवण लांब नक नाही तिच्या, हां नीट. आणि ॲक्टिव्हपणाचा हात नाही म्हटलं. हात म्हणजे असं बघितला हात तर माणसाचा हात एकदम सुंदर वाटावा, तिचा हात सुंदर वाटत नव्हता म्हटलं. फक्त चेहरा सुंदर वाटत होता, चेहऱ्यामध्ये बाकीचे जे अवयव होते ती पाय, तिचा पाय, पायाची ती पंजा होता, पंजा उगं फदगार मांडलेला होता म्हटलं. स्त्रीचा पंजा कसा असावा लागतो म्हटलं, एकदम रेखीव सुंदर, नुसते पाय बघत राहावं म्हटलं. पंजा तिचा पाय बघावं वाटत नव्हता म्हटलं. फदगाल पायाचा पंजा होता म्हटलं तिचा. म्हणजे हे का सांगायला तुला, ती त्याच्या मी तुला भविष्य सांगणार आहे ना तुला. तशा व्यक्ती ज्या असतात ते काय काय करतात ते सांगतो मी तुला. तर फदगाल पंजा होता, त्याला म्हणजे असं म्हणजे वरून असे जे त्याच्या जी शिरा आहेत ते शिरा दिसत नव्हत्या म्हटलं पाहिजे तशा, अशा वरी थोडंसं होतं ना तर ते दिसत नव्हतं. आणि जी समजा तिचा बेडपणा, शरीराचा बेडपणा होता, फक्त तू तिच्या शरीरावर म्हणजे कुठल्या गेलास, चेहऱ्यावर गेलास, चेहऱ्यावर फक्त चेहऱ्यामध्ये चेहरा फक्त तेवढा होता, पण चेहऱ्याची जी ठेवण आहे, इथलं जे गळ्याचा भाग आहे असं ही नव्हतं. फक्त म्हणजे जाडी भरडी तिला असं जी पोटाचा जो आकार असतो, रेखीवपणा नाही तिच्यात. आणि म्हणजे समजा ती बसल्या तर ती बेडपणा, फक्त चेहऱ्यात ॲक्टिव्हपणा दिसत, बाकीचं शरीर ही ॲक्टिव्ह नव्हतं. चांगलं पाहिजे तसं सुंदर नाही. आता ते तो म्हणजे तुम्ही कसं काय बघितलं तसं नसतं ते, एक पायाच्या ह्याच्याहून हाताच्या ह्याच्याहून बाकीचं काढता येतात ना गोष्टी. शरीर ॲक्टिव्ह म्हणजे असं सुंदरपणा म्हणतो आपण, ते सुंदर नाही म्हणलं ते शरीर एवढं. तुला कलर वाटत असेल गोरा, कलरवर नाही, कलर गोरा जरी असला फक्त तिचा शरीराचा एक मादकपणा, ज्या शरीरामध्ये आकर्षणपणा ह्या गोष्टी असल्यामुळं तसे शरीर जे असतात ना, तसे शरीर ते आकर्षणपणा असतो त्याच्यामध्ये.
समोरच्या माणसाला खेचतात ते, पुरुषांना आकर्षित करतात, अशी शरीर असतात ते. तसे हात सुंदर नसतात ते, सुंदरपणा नाही जात, सुंदरपणावर जात नाही. आणि तू सुंदरपणावर गेला नाहीस, तू लक्षात घे, तू जरी मला घुमाघुमी करू नकोस, तू सुंदरपणावर गेला नाही, बाकीच्या गोष्टी तुझ्या. तर तुझं काय झालं तर सांगतो. ही तशी असणारी व्यक्ती, तसे बेडब असणारी चिरा, जी तशा रेषा असतात ना हातावर तशा ही, आणि असा हात मऊ नसतो त्यांचा, गुबगुबीत असा नसतो, म्हणजे मुलायम नसतो हात, हार्ड असतो हात, हार्ड लागतो हाताला. तू जर कधी हातात हात घेतला असला ना तिचा, तर तुला ते निब्बर लागला असेल हात, असं मुलायम लागत नाही, मुलायम स्पर्श मुलायम लागत नाही त्या व्यक्तीचा हाताचा स्पर्श. आणि अशी जी व्यक्ती असते ना म्हटलं तानाजी, ही व्यक्ती एकतर छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिडपणा करते, तिचे जे विचार असतात ते सतत बदलत राहतात म्हटलं, कुठल्या एका मतावर ठाम राहत नाही. आणि विशेष म्हणजे तेवढ्याच हातावर बोलतो तुला या हाताच्या ह्याच्यातलं, तर तशी जी व्यक्ती असते ना म्हटलं, ती जी व्यक्तीला फॅमिली सुख लाभत नाही. म्हणून मी तुला म्हणत होतो की नको ती करू, म्हणजे नाही तिच्यात नको रमू, कारण ती कुटुंबात तिला कुटुंब जरी आलं तरी कुटुंब तिला कुटुंबाचा सहवास लाभत नाही म्हटलं, कधी लाभत नाही. कुटुंबामधून तिला सुख नसतं, कुटुंबातून परिवारातून सुख भेटत नाही. मग त्यात पती सुख असेल, समजा इतर नातलागाचं सुख असेल, ते जी सुख असतं ते सुख त्या व्यक्तीला भेटतच नाही, अजिबात त्या व्यक्तीला सुख नसतं म्हटलं, समाधानी राहत नाही ती व्यक्ती, सतत तणावाखाली राहते म्हटलं. कारण तिचा हात हा सतत जे दाखवतात ना रेषा, जे दाखवतात ना चिडबीड चिडबीड, त्या चिडबीड रेषाच असं त्याचं पूर्ण ह्याचं दाखवतात. ती तणावाखाली सतत दुःखी, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये नकारात्मक विचार करणारी व्यक्ती असते ती, संशयखोर असते, सतत संशय घेते ती दुसऱ्यावर, अशी व्यक्ती असते ते. मग ती पुरुष असो स्त्री असो त्यात काही नाही. आणि त्या व्यक्तीच्या नकामध्ये थोडासा काळसरपणा असतो म्हटलं, त्या किंचित झलक असते, त्याच्यामुळं ते जी काळे म्हणजे आपण वाईट वाईट मार्ग, वाम मार्ग म्हणतो आपण, ते वाम मार्ग करू शकते, करत असते अगर ती तिच्या जीवनामध्ये तशा घटना घडतात. आणि विशेष म्हणजे काय होतं म्हटलं, त्याच्यामुळं तुला फॅमिली सुख भेटत नव्हतं, म्हणजे ते जमणार नाही म्हणून सांगत होतो. दुसरी गोष्ट, आणि काय तर तुझा केसाचं जे इथला भाग आहे ना, ती केसाच्या त्या दिया असतात त्यांचं एक तर लग्न उशिरा होऊ शकतं कदाचित जरी झालं तरी, आणि जर झालं टायमिंगमध्ये तरी त्यांना पती सुख पाहिजे तसं मिळत नाही त्यांना. पती जी असतं ना, पतीचं नवऱ्याचं सुख, वैवाहिक जीवन ते त्यांना पाहिजे तसं मिळत नाही. वैवाहिक नवऱ्याचं जीवन जे असतं त्याच्यामुळं ती वाम मार्गाला जाऊ शकतात. जर शक्यतो लग्न बी होत नाही, ती लग्न करत बी नाही, त्यांना बाहेर जास्त ह्याचा सवय होऊ शकतात, त्याच्यामुळं त्यांचे लग्नसुद्धा होण्यास त्यांना नवरा नको वाटतं, म्हणजे कुणाच्या बंधनात राहायचं नको वाटतं. अशा व्यक्ती ही कुणाच्या बंधनात राहत नाहीत, त्या अजिबात राहत नाहीत. त्यांना कुटुंबाचं, नवऱ्याचं, कुणाचं कुणाचं बंधन नको असतं, भावाबहिणी कुणाचंच बंधन नको असतं, ते स्वच्छंदी राहतात. फक्त बंधन असल्याचं दाखवतात, पण ती जास्त दिवस जास्त काळ ते बंधनात कुणाच्या राहत नाहीत म्हटलं. त्याच्यामुळं तुझं बंधन तू असंच करू नको, तू तसंच कर असं म्हणशील तर ती बंधनात राहू शकत नाही. तू जरी नाही ती कुणाच्याच बंधनात राहणार नाही, तिनं कितीही असू दे, ती कशासाठी बी काही करू दे, पण ती बंधनात राहत नाही. आणि वाम मार्गानं जात असल्यामुळं तुला नको होती मला, म्हणजे तू त्याच्यात भानगडीत पडू नको म्हणून सांगत होतो, तुला स्पष्ट सांगत नव्हतो की असे, फक्त अशी अशी म्हणून सांगितलं मोजकं मोजकं. पण ती तुझ्या लायकीत का नाही, तर ती वाईट मार्ग असतात तिचे. तिला जास्त म्हणजे असं पुरुष आलटून पलटून पुरुषाचा सहवास हवा असतो, ती एकाच पुरुषापाशी राहत नाही. ती वैवाहिक जीवनमध्ये तर तिला व्यवस्थित भेटत नाही, नवऱ्यास बरोबर बी नसतात, पण नवरा असताना सुद्धा अनेक लोकांशी तिचे संबंध येऊ शकतात. असं तिचं हात, चेहरा, नाक, केस हे सगळ्यातून, पायाची ठेवण, ह्या अशा गोष्टीतून काढलेला एक निष्कर्ष असतो, अंदाज असतो ते. मग 100%च उतरल असं काही नसतं म्हटलं, पण बऱ्यापैकी उतरतं. ते अभ्यासातून होतं म्हटलं ते, कारण खूप अभ्यास करावा लागतो त्याचं. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा विचार केला, अशी व्यक्ती भेटली त्याचं का आपण मनात ठेवतो, हे अशी होते तर असं होतं, ते तसंच तसं होतं, हे असं आपण डोक्यामध्ये ठेवत असतो. आणि त्याला त्याच्याबरोबर ही अभ्यासाबरोबर आपल्याला दैवी योग पण लागतो आपला. असं करण्यासाठी डोक्यात एक विचार, आपल्याला ते संकेत मिळणं, अशा गोष्टी होतात म्हटलं. तुला एका गोष्टीहून कुठं सांगायला म्हटलं, तर अशा वेगवेगळ्या गोष्टीत म्हणलं तानाजी, ती त्याच्यावरून तू डायरेक्ट मला विचारायचं ना, मग ती सांगतो ना तुला. म्हणजे मी जरी गोष्ट भविष्य बघत असलो, कुठं काही करीत असलो तर ना मी एकाच वर बघत नाही म्हटलं. मी सगळं जन्मतारीख असेल तुमचा, काही असेल, फोटो असेल, चेहरा असेल, काही सर्व गोष्टीचं निरीक्षण करतो.
सगळ्यातून जे त्याच बाजूवर ज्यावेळेस भर पडतो त्यावेळेस आपण त्याचा अंदाज काढतो. आणि मी ते अंदाज म्हणजे बरोबर जवळजवळ 90, 80, 90% खरा असतोच, कारण अभ्यासातून झालेलं असतं ते. आणि मन बी सांगतं आपलं हे असंच आहे म्हणून, आतलं मन बोलतं हे बरोबर आहे, हेच असं आहे, असंच आहे, असंच आहे. म्हणून मी तुला त्या बाईशी नादी लागू नको म्हणून सांगतो होतो, दुसरं काही नव्हतं. काय करणार तू इकडं? आणि तुझं फॅमिली सुखाचं का नाही तुला, तुझं घरचं सांगतो, तुला फॅमिली सुख आहे होतं, तुझ्या हातानं तू वाटोळं करायलास. तुझं बी भविष्य सांगतो ना म्हणलं, तू नको हात दाखव, मी तुझ्या माझ्या थोबाड तुझं थोबाड माझ्या समोर आहे म्हणलं, बघतो म्हणलं. माहिती आहे का? आता तुझे डोळे म्हणलं असे पिचकुळे आहेत म्हणलं तुझेसुद्धा. तर पिचकुळे पिचकुळे डोळ्यामुळे तुमचं ते जमतं म्हणलं ते हे, पण अशा माणसं खुनशी असतात म्हटलं. तुझ्यासारखं आहेच ना, तुला मोकळा मनाचं आहे काही गोष्टीत, पण खुनशीच म्हणलं. तुझ्या ताकद नाही दाखवीत, पण एखाद्या मनात जर धरलं ह्याचा कार्यक्रमच करायचा तर सोडत नाहीस म्हणलं तू. मग तू वेगळ्या पद्धतीनं कसं करून आतून मागून खंजीर खुपशीणार, काही करणार पण करणार म्हणलं, असा तुझा चेहरा सांगतोय म्हटलं. त्याच्यामुळं तू तसल्या काही भानगडीत पडू नको. त्या बाईचा जरी राग आला असला तर त्या बाईच्या नादात मला काही करू नको, एवढं सांगायचं तुला. तुझा चेहरा सांगतो ना म्हटलं. तर तू आहेस का नाही सांग फक्त, हो अगर नाही म्हण, मी जे काय बोललो ते आहे का ना. तुझ्या एखाद्याविषयी तुझ्या मनामध्ये राग जर बसला तर तू करत नाहीस का, त्याचं डोक्यात ठेवत नाहीस का? हां, असं असं म्हणजे भविष्याचा काही एक प्रकार नाही म्हणलं माझा मी सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतो म्हटलं. 20 मिनटं बघितलं म्हणजे मी तुला काय मग बेलतोच कशासाठी, एवढ्या दूरवर गेलो मग कशासाठी गेलो तुम्ही, त्यासाठीच गेलतो ना म्हणलं. तर अशा पद्धतीनं हे वर्णन केलं म्हटलं. म्हणून मी त्या दिवशी मुलगी आपल्याला जे थोडक्यात बघितलं, तिला काय आपल्याला काय करायचंच नसलं, थोडक्यात कळलं की आपल्याला नाही योग्य, तर तुम्ही कशाला जास्त विचार करायचा त्या गोष्टीचा. मग तुझी जी प्रेयसी म्हणून आपण ते प्रेयसीचे असे एवढे मी गुण पाहिले होते म्हटलं. तिचा बोलण्यातला आवाज, तिच्या बोलण्यामध्ये माधुर्य नसतं म्हटलं, गोडवा नसतो म्हटलं. म्हणजे एक पुरुषीचा एक झलक असते, म्हणजे तुझ्या त्या प्रेयसीच्या आवाजामध्ये तशी झलक नव्हती का? होते आहे का नाही सांग. म्हणजे एकदम स्त्रियासारखा नाजूक गोड आवाज नाही म्हटलं तिचा, एकदम एकदम स्वच्छ आवाज नाही तिचा. तिच्या आवाजामध्ये एक थोडासा पुरुषाची झलक आहे म्हटलं, थोडीशी थोडीशी, म्हणजे आवाज थोडासा वेगळा आहे म्हटलं, सर्वसामान्यासारखा आवाज नाही म्हटलं. म्हणून हे आवाजसुद्धा समोरच्याला आकर्षित करतात. कशासाठी? सुंदर दिसते म्हणून नाही, ही सुंदर नसतात, चेहरे फक्त सुंदर असतात त्यांचे, ही चेहरे सुंदर फक्त राहणीमान ह्या गोष्टीनं तो भुलतो कुठलाही माणूस. पण असं जर ह्यांना आपलं नॅचरल ह्याच्यामध्ये जर उभा केलं ना तर ही गंगूबाईत निसत्या डबऱ्याचे डबऱ्यान काय येडी गंगू म्हणता येईल बघ म्हणलं. तिनं जर मेकअप नाही ना केलं म्हणलं त्या त्या बाईनं, तुझ्या प्रेयसीनं मेकअप उतरू दे, तिनं जे आपलं सर्वसामान्य आपल्या जी जा खेड्यात राहते तशा बायासारखं राहू दे म्हणलं, तिला कुत्रं बी विचारणार नाही म्हणलं. ती चकपक मेकअप करून राहते म्हणून तुला ती चांगली वाटत आहे म्हणलं. एवढा नसतो ॲक्टिव्ह चेहरा फिरा, बेडप चेहरा असतो म्हणलं. ती फक्त त्वचा पिचा मऊ वाटतं ही अगर मेकअपनं वगैरे तुला दिसायला वाटतं सारखं, अगर ती राहते तसं म्हणून, पण नैसर्गिकरित्या त्या खूप खराब आहेत, त्यांचं शरीर बेडब आहे म्हणलं. आहे का नाही? हो अगर नाही तर सांग. मी ही जी बोललोय तुला ती कितपत योग्य सांग, म्हणजे किती खरं बोललोय सांग. म्हणलं हो बरोबर आहे सगळं, 101%, 101%, 101%. हां, म्हणलं 101% नको देऊ, पण 80% तर खरं आहे म्हणलं माझं. नाही नाही, हाय ना, हाय ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे गुरु, बरोबर आहे. मग खुश झाला, खुश झाला. मग मला बी सांगायचं ना म्हणला, मग कसं असं माणसं तुम्ही जसं, अरे भाऊ म्हटलं असं नसतं, एक अन दोन दिवसात नसतं म्हटलं, त्याला प्रत्येक गोष्टीचा अभ्यास कर, प्रत्येक गोष्टी आणि अनुभवातून अनुभवातून शिकत असतं, एक अन दोन दिवसातलं असतं का म्हटलं, ते विचार करायचा असतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट माणूस बघितलं, आता कसं आपण एखाद्या न्हाव्याच्या दुकानात गेलं, ते अगर न्हावी आला आपल्या रस्त्याने तर न्हावी काय बघतो माहिती आहे का म्हटलं, ती चेहरा बघतो आपला, केस बघतो, ह्याची का स्टाईल कशी, कारण ज्याच्या त्याच्या ह्याच्यातलं ज्याच्या त्याला असतं म्हटलं. शिंपी काय बघतो म्हणजे टेलर कपडे बघतो, कपडे कसे शिवलेत हे, म्हणजे कोणी एखादा गवंडी कुठलं बांधकामाचं असं बघतो म्हणलं, म्हणजे नवीन काही, म्हणजे प्रत्येक गाडीवाला गाडी मेकॅनिकल असला की गाडीचा फायरिंग कशी देते, आवाज कसं, हां, म्हणजे ज्या त्या क्षेत्रामध्ये माणूस गेला की त्या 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 क्षेत्राचं त्याला येड असतं म्हटलं. तसं आम्हाला येड आहे म्हणलं, मला ही येड आहे माणसाचं निरीक्षण करणं, माझा अभ्यास आहे तो. म्हणजे मला प्रत्येक बरोबर माणूस आला की माझे ते चालू होतं म्हणलं चक्र, ॲटोमॅटिक होतं ते, त्याला काय करणार मी. मनात आलं उगाच एखाद्याच बघितलं की असं सहज बघितलं तर मला ते दिसतं म्हणलं, कळतं ना म्हणलं ते, ते ॲटोमॅटिक होत्यात काही गोष्टी. आणि त्याचा अभ्यास तू तसं मनामध्ये धर, तुला आवड निर्माण कर, तुला पण येईल ना माझ्यासारखं. हां बरोबर आहे, बरोबर आहे गुरु, पण आपलं मला जरा शिकवा ना थोडंसं. म्हणलं शिकवीन ना म्हणलं बागा, शिकवीन ना तुला, तुला शिकविणार म्हणले. आता आपल्याला बरेच आता मुली जायच्यात बघायच्यात, अजून बरंच आपले मुली बघायच्यात, पसंत करायचं. मग मी कशामुळं पसंत केली हे सांगणार आहे तुला, हिच्यातले गुण काय आहेत, पत्रिका तर तुला अजून सांगितलीच नाही म्हटलं, मी नुसतं तुला वर्णन कलर म्हणून सांगितलं आहे, अजून पत्रिकेत जे आहेत गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी आहेत आपल्याकडे अजून. मुली आपण पसंत का करायची, म्हणजे मी म्हणजे आपलं तिथं किती साम्य आहे, काय कुठं जुळतं कुठं नाही जुळत, वर्ग म्हणजे काय म्हटलं, हे बऱ्याचशा तर एक नाही ना म्हणलं भविष्यातलं, खूप अनेक आहेत. तर अनेक गोष्टी तुला शिकाय भेटतील, फक्त माझ्याबरोबर राहत जा तू म्हणलं. चकल्या हाणे जाऊ नको म्हणलं, कुठे वळवळ वळवळ करी जाऊ नको. तर आपण एका दिवशी मला आता मुलगी आता बघायला चाललं ना, तर तुला अजून घेऊन जाणार आहे म्हटलं, आणि त्यावेळेस काही मी गोष्टी सांगेल. तर आता काय करूया आपण, आपण आता घरी जाऊया म्हटलं. तर मंडळी आता तुम्हीसुद्धा तुमच्या घरीच थांबा, पण हे ऐकत राहा माझं आत्मकथन, संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. तर हे आत्मकथन कसं वाटलं, काय तुम्हाला पाहिजे, कशा पद्धतीचं पाहिजे, कारण ही कसं घडलेल्या गोष्टी आहेत हे, म्हणजे जसं झालं तसं मी तुम्हाशी बोलतोय, जसं म्हणजे बोलण्याचं ही माझ्या डोक्यात राहिलेल्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे ते तुम्हाला जसं जे रेल आहे ते आले. मग मी किती चुकतोय, मी तरी कुठे शहाणा आहे, मी तरी आता समजा असल्या तमाशवाल्याच्या कुणाच्या नादी लागतोय म्हणजे मी तरी शहाणा कुठं असेल, पण जे आहे ते आहे, माझं जे आहे ना ते आहे, मी जे केलं ते केलं. पण माझा भक्तिमार्ग मी सोडला नव्हता. मी काही फिरलो, काही करत होतो, पण भक्तिमार्ग राहून माझी उपासना करत करतच करत होतो, एवढं मात्र खरं आहे. तर म्हणून तर मंडळी, संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा हे आत्मकथन तुम्ही सतत ऐकत राहा आणि मला सांगत राहा काही कसं वाटलं, काय वाटतं ते. हां, तर परत भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.